सरबत वाजायला एक ग्लास तरी आणून ठेवा.
काय विषय नक्की?
जिल्हा परिषदेतील पर्यवेक्षक या कामाच्या गैरकारभाराबाबत मी दोन वेळा अर्ज दिला. त्यांनी पर्यवेक्षकाची निविदा मागवल्या होत्या. त्या निविदेमध्ये एकूण पाच टेंडर आले होते. त्या पाच टेंडरमधले त्यांनी दोन टेंडर नामंजूर केले व तीन टेंडर मंजूर केले. त्या तीन टेंडरमधले कैलास फूड व गरुड झेप या दोन संस्थांचे रजिस्ट्रेशन दोन हजार नऊ साली संपुष्टात आलेले आहे. तरी युवा युवा स्वयंरोजगार संस्थेला टेंडर देण्यासाठी या दोन संस्था ग्राह्य धरून असे तीन टेंडर केले आणि त्याला मान्यता युवा स्वयंरोजगार संस्थेला मान्यता दिली व ते मंजूर केले टेंडर. तर वास्तविक त्यांनी ते फेअर टेंडर काढायचं होतं, पण त्यांनी तसं न करता संगम मताने युवा रोजगार संस्थेला हे काम दिलेलं आहे. आणि त्याच्यावरती कर्मचाऱ्यांचा विमा व त्यांचा प्रायव्हेट फंड आणि त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा हा शासनाचा नियम असताना सुद्धा तसं केलं जात नाही. तर एवढं त्याचं ते या प्रकारचं असं काम चाललेलं आहे. तर त्याची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कारवाई करावी आज यासाठी मी आज इथं बसलेलो आहे.
आज जिल्हा परिषदमध्ये चुकीच्या पद्धतीनं जे कामं दिली गेली त्या संदर्भात श्रीकांत उर्फ पप्पू कांबळे आपला तोफखान्यातला हा तरुण युवक हा इथं उपोषणाला बसलाय. त्याला उपोषण त्यानं सोडावं आणि त्याचा जो मुद्दा आहे तर त्यानं जो विषय धरला उचलून धरलेला आहे त्याला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी आज इथं मी आलेलो आहे. आताच पप्पूनं सांगितलं की कशा पद्धतीनं हे जी माहिती पहिली तर त्यानं जी मिळवली आहे ही माहितीच्या अधिकारातनं मिळवलेली आहे, त्यामुळे ती खरी आहे. ती काही माहिती तो काय मनाचं सांगतो असं नाही. दोन हजार नऊला ज्या संस्थांचे कामगार आयुक्तांचे लायसन्स मुदत संपल्या होत्या अशा संस्था पात्र करून निविदा प्रक्रिया पा पार पाडण्यात आली आणि रेकॉर्डला तीन टेंडर आली पाहिजेत किंवा तीन संस्था आल्या पाहिजेत हे दाखवून दबावाखाली प्रामुख्यानं माजी पदाधिकारी काही जिल्हा परिषदमधले आहेत, त्यांच्या दबावाखाली हे काम दिलं गेलेलं आहे अशी माहिती ही माझ्यापर्यंत आणि पप्पू कांबळेपर्यंत आलेली आहे. आमची आता त्याची जी मागणी आहे ती जिल्हा परिषदनं सी ओ साहेब असेल, संजीवराज यांशी मी फोनवर बोललो, संजीवराजे आज इथं नाही आहेत, तर त्यांनी याच्यामध्ये चौकशी करावी. अधिकाऱ्यांनी हे काम असं कसं दिलं, हे परवानग्या नसताना कसं दिलं, याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मला वाटतं जे काम दिलं गेलं आहे ते परत सगळी निविदा प्रक्रिया नवीन करून फेअर टेंडर काय असेल ते करून योग्य पद्धतीनं योग्य मार्गानं म्हणजे जो कमीत कमी याला येईल त्याला मिळावं. आज ही मुलं आहेत, साताऱ्यातली आहेत, आज आपल्याला माहिती आहे नोकऱ्या मिळत नाहीत, नोकऱ्यांचा विषय अवघड आहे. आणि असं असताना स्थानिक मुलांना जर कामं किंवा जर त्यांना व्यवस उद्योग म्हणा किंवा हे मिळत नसलं आणि असं काही दबावाखाली जर हे मुद्दामून दिलं जात असलं तर याचा विरोध आम्ही सर्वजण करणार. याच्यावर निर्णय जर झाला नाही लवकर तर अजून आंदोलन वेगळ्या पद्धतीनं करण्याची पण भूमिका ही आम्हाला सर्वांना, म्हणजे साताऱ्यातले स्थानिक आहे म्हणून आम्हाला सर्वांना घ्यायला लागणार.